नमस्कार शेतकरी मित्रांनो आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत की ओला दुष्काळ आणि पीक विमा याबद्दल नेमकं काय करावं लागेल जेणेकरून नुकसान भरपाई मिळवता येईल शेतकरी ओला दुष्काळ जाहीर कधी होतो ढग पाऊस आणि पिंक दाखवा दाकु, दाखवली जातात जर नुकसान भरपाई वैयक्तिक पातळीवर हवी असेल तर तुमच्याकडे आहे पीक विमा पाऊस पडल्यावर बहात्तर तासांच्या आत तक्रार करा आणि दहा दिवसात पंचनामा करून नुकसान भरपाई मिळवा तक्रार करताना सगळ्या सही व तपशील नीट भरून घ्या पीक कापणीच्या प्रयोगावर लक्ष ठेवा आणि मागील सात वर्षांच्या सरासरी उत्पादनाशी तुलना करा तर शेतकरी मित्रांनो सावध राहा योग्य वेळी तक्रार करा आणि तुमच्या हक्काची नुकसान भरपाई नक्की मिळवा आवडला व्हिडिओ तर लाईक करा आणी शेर करा आणि शेअर तक्रार करताना सगळ्या सह्या आणि तपशील नीट भरून घ्या पीक कापणीच्या प्रयोगांवर लक्ष ठेवा आणि मागील सात वर्षांच्या सरासरी उत्पादनाशी तुलना करा तर शेतकरी मित्रांनो सावध रहा, योग्य वेळी तक्रार करा आणि तुमच्या हक्काची नुकसान भरपाई मिळवा आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा जय किसान